नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
महिला व तरुणींच्या कलागुणांना वाव देणारा सहज सुचल हा एक उत्तम व्हाट्सअप ग्रुप, शिवानी झाडे. सहज सुचल समाजातील महिला व तरुणींच्या कलागुणांना वाव व प्रोत्साहन देणारा एक उत्तम व सुरेख व्हाट्सअप ग्रुप आहे, अशी प्रतिक्रिया चंद्रपूर शहरातील उच्च शिक्षित वास्तुविशारद शिवानी प्रमोद झाडे यांनी आज सकाळी दिली. काल सहज सुचल कलाकुंजच्या ग्रुपच्या मुख्य संयोजिकापदी झाडे यांची सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, अधिवक्ता मेघा धोटे व ज्येष्ठ लेखिका विजया भांगे यांनी निवड केली. विशेष म्हणजे त्यांनी याआधी सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक यांच्याशी भ्रमणध्वनीवरून सविस्तर चर्चा करत सहज सुचलनच्या कार्याची इंतभू माहिती जाणून घेतली. आपल्यावर कलाकुंजची फार मोठी जबाबदारी मायाताई कोसरे यांनी सोपविल्यानंतर आपण तनमनाने आपले कार्य पार पाडू, अशा वास्तुविशारद शिवानी झाडे यावेळी बोलताना म्हणाल्या. त्यांना बालपणापासूनच चित्रकलेची अमाप आवड असून त्यांनी आजपर्यंत अनेक लक्षवेधक छायाचित्रे आपल्या कलेतून साकारले आहे. दरम्यान आज सहज सुचल काव्यकुंजच्या मुख्य संयोजिका विद्या पिंजरकर, नवोदित कवयित्री प्रियंका बेंद्रे, समाजसेविका कविता जुमडे व सहज सुचलनच्या अन्य सदस्य तिच्या निवासस्थानी जाऊन तिचे अभिनंदन करणार आहे. किरण साळवी, चंद्र.